गुड मॉर्निंग सगळ्यांना. मीनाज फॅमिलीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा. तर सकाळचं माझी तयारी चाललेली आहे, म्हणजे डब्याची डब्यासाठी ही भाजी बनवायची चाललेली आहे. तर आज घेतलेलं आहे फ्लावर आणि फ्लावरची भाजी इकडे शिजायला टाकली. चहा इकडे उकळतो आहे आणि आता चहा तयार झाला आहे, सरांना चहा देते. आणि माझं आता चाललेलं आहे सकाळ सकाळचं डबा करायचा, चपाती लाटायचं. तर डबा तयार झाला, सर निघालेले आहेत कॉलेजमध्ये आणि शाळा चालू झालेली आहे, सुट्टी संपलेली आहे.
शाळेचा पहिला दिवस. साडे झालीच. अजून एक चपाती टाकली.
तर राहिलेल्या चपात्या आता माझ्या ह्या करून घ्यायच्या नक्षत्रासाठी.
नक्षत्राची इथं चालली आहे.
सर निघाले शाळेत, सकाळी सात वाजताचे.
निघाली शाळेत. पाऊस पडून गेलाय बारीक बारीक. पाऊस पडून गेलाय ना. आणि सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. सर नक्षत्रा गेले शाळेत आणि साडेआठ नाही पावणे नऊ झाले. माझं अजून आवरायचं आहे आंघोळ वगैरे कपडे. तर अंगणात मी आले, ऊन आणि पाऊस असं चालू झालं आहे. आज जरा पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस जोरात नाही आहे आणि सूर्य पण दिसतोय. असं आत्ताचं आजचं वातावरण आहे. पावसाला तशी काय म्हणावी अशी असून सुरुवात झालेली नाही आहे. बघा बारीक बारीक आवाज येत असणार तुम्हाला. आणि खारुताई खूप दंगा करायला लागली. खारुताईचा खूप आवाज येतोय. हाय, नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना मीनाज फॅमिलीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि मीनाज फॅमिलीचं नावच आता Meena Kale असं केलं आहे, कारण सर्च करणाऱ्यांना बरेच जणांना येस लावताना तो ते लवकर सापडत नव्हता चॅनल माझा, म्हणून मग Meena Kale असं त्याचं नाव सरळ ठेवलं आता. आणि चला, शाळा चालू झालेली आहे, सुट्टी संपलेली आहे. आता रोजचं रुटीन माझं सुरू झालेला आहे. फिरणं संपलं, भरपूरसे फिरण्याचे व्हिडिओ टाकले मी, तुम्ही बघितलात. आणि आता इथून पुढे रोजचे आता आमचे घरातले डेलीचे माझे व्हिडिओ येतील, तर ते नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर अशी माझी सकाळची आत्ताची मॉर्निंगची सुरुवात होती. आणि आता माझं आवरलं आहे, साडेदहा झाले, माझी आंघोळ देवपूजा झाली. आता दुपारचं जेवण ते करायचं आहे, म्हणजे आता कुकर लावायचा, भात करायचा आहे आणि एक आमटी. रोजचं कसं होतं आहे, डब्याची एक भाजी होते, तर दुपारच्या आमटीचा प्रश्न येतो, तर ते आता करायचे आहे. तर मसूर आणि भा तांदूळ असं दोन्ही कुकर लावणार आहे आणि मग दुपारचं आमचं जेवण तयार. तर असा आत्ताचा बघा व्हिडिओ कसा वाटला तो. आणि चला तर मग बाय बाय.